नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi tirth फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं मी आपले कृषी तीर्थ या चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती घेणार आहोत PDN 15012 या ऊसाच्या जातीबद्दल. त्याचबरोबर आपण जे लोकांना ऊसाचं कांडी बियाणं, एक डोळा कांडी बियाणं करून देतोय, 86032 असेल, 15012, 10001, 18121, तर त्यासंबंधीची पण माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण या 15012 हा जो प्लॉट आपण बघताय हा PC Jadhav दादा यांचा प्लॉट आहे, वाजेगाव चिंचणी येथील प्लॉट आहे. चला तर आपण त्यांच्याकडूनच माहिती घ्या. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
हा जो तुमच्या हातात ऊस आहे हा PDN 15012 व्हरायटीचा ऊस आहे.
हा, बरोबर.
तर ह्याचे जे तुम्ही सुरुवातीपासून तुमचं मत काय ह्या ऊसाबद्दल ते थोडक्यात सांगा.
आता माझं मत म्हणाल तर मी आता ह्या आमचे जाधव साहेबांच्या देखरेखीखाली मागेही एक दुसरं व्हरायटी वाढवली होती, मी केलं होतं. आता त्याने आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडे त्यांनी पाडेगाववरून आणलेलं हे 15 PDN 15012ची नुकतीच पाडेगावनं तयार झालेली नवीन व्हरायटी एकदम आहे आणि ती तुम्ही बियाण्यासाठीच तयार करा असं त्यांचा मला आग्रह झाल्यावर मी ते त्यांच्याकडून आणली. आणल्यानंतर मी ते रोपं लावली तर 26 फेब्रुवारीच्या शेवटी, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडला लावली मला. म्हणजे त्यावेळेपासून मला वाटतं आता 8-9 महिने होतील या ऊसाला वय.
हा,
तर 8-9 महिन्यात सुद्धा हा ऊस आता तुम्ही बघताय तर समोर 20-21 कांड्यावरती.
किती आहेत बघा जरा मोजा काय.
हा मोजा की कांड्या तुम्हाला मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 कांड्या म्हटलं तरी चालेल.
हा,
तर 20 कांड्याच्या पुढं हे आलेलं आहे, हे आहे आता त्याची वाढ. आणि थोडंसं जरा यंदा पाऊस काळ भरपूर झाल्यामुळे थोडं पावसाच्या पिरियडमध्ये थोडीशी कुचंबना झाल्यामुळं, नाहीतर अजून सुद्धा हा ऊस मला याच्यापेक्षाही सुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे का वाढ त्याची झालेली असते असं मला वाटतंय. आमच्या कारखान्यानं जे आम्हाला सल्लागार नेमलेले आहेत रासकर साहेब, त्यांनी ह्या आमच्या प्लॉटला वर 2-3दा व्हिजिट केलेली आहे आणि बियाण्यासाठीच प्लॉट तयार करायचा म्हणून त्यांनी ते आमच्या प्लॉटवरती पहिल्यापासून लक्ष दिलंय. मारुती साहेब जे कृषी तीर्थचे आहेत त्यांच्या देखरेखीखाली पहिल्यापासून सगळे बेसल डोसपासून आतापर्यंत सगळे डोस आणि सगळ्या फवारण्या आणि आळवणी हे त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी याला दिलेलं आहे आणि त्यामुळे ही व्हरायटी अत्यंत चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. माझं मत ह्या व्हरायटीविषयी निश्चितच चांगलं राहिलेलं आहे. आता याचं वजन सुद्धा जे
आता वजन आम्ही याचं आमच्या नर्सरीवर बियाणाला नेतोय हा प्लॉट, वजन करून बघितलं आम्ही परवा, सरासरी एक 2 किलो 100 ग्रॅमच्या आसपास हा ऊस आहे.
आता ह्या महिन्यातला या वयात
आता या 8व्या महिन्यामध्ये 2 किलो 100 ग्रॅमच्या आसपास हा ऊसाचं एका ऊसाचं वजन भरतंय. म्हणजे सर्वसाधारणपणे एक वर्ष ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी निश्चित हा ऊस अडीच किलोच्या आसपास जाईल, 2.5 किलो.
आली जाईल.
म्हणजे एक वर्षामध्ये सुद्धा 100 टन ऊस देण्याची क्षमता या ऊसामध्ये व्हरायटीमध्ये आहे.
क्षमता या जातीमध्ये आहे, व्हरायटीमध्ये आहे.
आणि ऊस बऱ्यापैकी खडा राहतोय. यावर्षी थोडासा पाऊस जास्त असल्यामुळं आणि जमीन मुरमाड असल्यामुळं, ही तुमची जमीन कशी आहे जरा
पाऊस काळ झाल्यामुळे थोडंसंही झालं. अगदी मुरमाड जमीन आहे साधी, म्हणजे माती खाली नाही, खडकाळ जमीन आहे.
एकदम खडकाळ आणि मुरमाड अशी वाजेगावच्या, म्हणजे आपण जे अकबर मुल्लाचा प्लॉट मागे व्हिडिओ केला होता त्याच परिसरातला हा प्लॉट आहे. म्हणजे भवानीनगरचा जो गणेश डोंगर म्हणतो आपण, गणेश खिंड, त्या परिसरातला डोंगराळ भागातला मुरमाड हलक्या भरड जमिनीतला हा प्लॉट आहे. एवढ्या हलकी जमीन असून सुद्धा हा ऊस अतिशय उत्कृष्ट आलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा या प्लॉटच्या बाबतीत समाधानी आहे, खूप समाधानी आहे.
समाधानी, खूप समाधानी आहे. हा.
आता बियाणाला सुद्धा त्यांचं चांगले पैसे होणार आहेत, म्हणजे अगदी संपत आलेला आहे निम्मा प्लॉट.
हो. निम्मा प्लॉट माझा आता संपत आलाय जवळजवळ.
हा, तर
नर्सरीसाठीच गेलाय साहेबांच्या.
चांगलं उत्पादन येऊ शकेल यांना आणि त्याला प्रतिसाद सुद्धा आता बियाणाला चांगला आहे. आम्ही नर्सरीला नेतोय, कारखाना काही शेतकऱ्यांना देतोय.
मागणी भरपूर आहे.
तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, ही व्हरायटी जी आहे ते हलक्या जमिनीमध्ये येते, भारी जिथं जमिनीचा पीएच जास्त आहे त्या ठिकाणी सुद्धा येते. आणि जिथं जमीन चांगली आहे, पाऊसकाळ जर मध्यम असता तर ही व्हरायटी पडत सुद्धा नाही. जवळजवळ 20-22 कांड्यापर्यंत ही खडी उभा राहणारी व्हरायटी आहे. याला कूस फारशी कूस नाही, फारशी कूस नाही, अगदी थोड्या प्रमाणात कूस आहे. आणि माळरानाव सुद्धा जरा कठीण असल्यामुळं जंगली जनावरं प्राणी यांच्यापासून सुद्धा फारसा धोका या व्हरायटीला नाही, 86032 एवढा.
त्याला नाही.
तसंच तांबेरा करपा ह्या रोगाला सुद्धा फारशी बळी पडताना ही व्हरायटी दिसत नाही, कारण या प्लॉटवर आता 20-22 कांड्याचा प्लॉट झाला तर कुठेही तांबेरा करपा आलेला नाही. म्हणजे 265 पासून तयार केलेली ही व्हरायटी आहे. मदर प्लांट याचा 265 आहे, 65 आहे, तरी सुद्धा याच्यावर तांबेरा करपा कुठेही आलेला नाही. म्हणजे 265 मध्ये जे दोष आपल्याला दिसत होते ते या व्हरायटीमध्ये काढलेले आहेत. आणि रिकव्हरी सुद्धा चांगली आहे. रासकर साहेबांनी या प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे, आमची पण त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आणि या प्लॉट याला तांबेरा करपा दिसत नाही, शिवाय रिकव्हरी चांगली आहे, बग्याचं प्रमाण कमी आहे. असे जे 265 मध्ये दोष होते ते या 15012 मध्ये काढलेले आहेत. आणि निश्चित शेतकऱ्यांच्या दृष्टीनं 12 महिन्यामध्ये 100 टन घेण्यासाठी ही व्हरायटी अतिशय उपयुक्त आहे, चांगली आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या व्हरायटीची लागण करावी अशी मी आमच्या कृषी तीर्थ नर्सरीच्या वतीनं आपणा सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो. दादांनी या ठिकाणी आज इथं आम्हाला माहिती सगळी दिली, प्लॉट दाखवला आणि आम्ही सांगितलेल्या पद्धतीनं सुरुवातीपासून आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या 5 आळवणी 4 फवारणी त्यांनी अगदी वेळच्या वेळेला केलेले आहेत. आपल्या शेड्यूलप्रमाणे कृषी तीर्थच्या जे डोस त्यांना दिलेले होते, म्हणजे बेसल डोस, भरणीचा, मध्यम भरणीचा डोस, बाळभरणीचा डोस, हे सगळं त्यांनी जिथल्या तिथं केलेलं आहे आणि त्यामुळं हा प्लॉट अतिशय उत्कृष्ट आलेला आहे. तुम्ही बघता याची पेराची लांबी चांगली आहे, जाडी चांगली आहे, दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत. आणि सुरुवातीपासून जर बघितलं, पहिल्या कांडीपासून शेवटपर्यंत एकसारखी कांडीची लांबी आहे, पेराची लांबी एकसारखी आहे, डोळे बाहेर आलेले नाही, डोळे सुद्धा अगदी व्यवस्थित आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा मी आपणाला विनंती करतो की ही व्हरायटी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर लावायला हरकत नाही. धन्यवाद दादा.
शेतकरी मित्र, असं हे छान बियाणं आपल्या Krushi tirth नर्सरी इस्लामपूर या ठिकाणी आणलं जातं. बियाणे या ठिकाणी सोललं जातं, पाला काढला जातो. पाला काढलेलं बियाणं या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय उत्कृष्ट असं छान न पडलेलं एकसारखं उभ्या ऊसाचं, कुठंही वाकडं नाही, 9-10 महिन्याचं अगदी कोवळं बियाणं या ठिकाणी योग्य असं बियाणं आम्ही या ठिकाणी कांडी बियाणासाठी आणि रोपासाठी दोन्हीसाठी वापरतो. या ठिकाणी तुम्ही बघताय नर्सरीवर कांड्या केल्या जातात. कांड्या केलेलं जे बियाणं आहे या ठिकाणी त्याची सीड ट्रीटमेंट केली जाते. 3 ठिकाणी विशेष करून ट्रीटमेंट केली जाते. चुन्याची निवळी, आता जो ट्रे टाकला तो चुन्याच्या निवळीमध्ये त्याच्या अलीकडचा ट्रे आहे, त्यामध्ये गावचो, फॉलिक्युअर आणि जर्मिनेटर, आणि त्याच्या अलीकडे जे आहे त्यामध्ये वसंत ऊर्जा, ॲसिटोबॅक्टर आणि जैविक बुरशीनाशक अशी सीड ट्रीटमेंट केली जाते. या ठिकाणी तुम्ही बघताय सीड ट्रीटमेंट अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं केली जाते. आणि हे बियाणं आपण कांडी लागणीसाठी शेतकऱ्यांना देतो. आता जो बघता या ठिकाणी हे बियाणं आहे, हे कांडी लागणीसाठी तयार केलेलं बियाणं आहे. बघा, हा कांड्याचा ढीग आहे, अतिशय उत्कृष्ट. तुम्हाला क्लोज दाखवतो बियाणं कसं आहे. पहा, बियाणाची कांडी बघा, जाडी बघा, एकसारखी जाडी आहे. खराब बियाणं अजिबात नाही, किडकं बियाणं नाही. असं बियाणं हे आपण आता हे बियाणं कांडी लागण करण्यासाठी खंबाळे या गावी, खंबाळे तालुका विटा म्हणजे खानापूर या ठिकाणी देत आहोत. या ठिकाणी हे बियाणं अशा पद्धतीनं महिलांच्याकडून त्याचं मोजमाप केलं जातं आहे. प्रत्येक प्लास्टिकच्या ट्रेमध्ये 150 कांड्या टाकला जातात की जेणेकरून हे बियाणं घासलं जाऊ नये वरच्या ट्रेनंसुद्धा, याची काळजी घेतली जाते. सीड ट्रीटमेंट केलेलं हे बियाणं मोजलं जातं. प्रत्येक ट्रेमध्ये 150 कांड्या ठेवून हे ट्रे असे शेतकऱ्यांना
कांडी लागणीसाठी दिले जातात आणि त्याचं पुढचं शेड्यूल जे आहे, माहितीपत्रक सगळं त्या शेतकऱ्यांना या कांडीबरोबर दिलं जातं. याशिवाय वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची औषधंसुद्धा दिली जातात. तुम्ही बघता हे या ठिकाणी बियाणं मोजून या ठिकाणी प्रत्येक ट्री व्यवस्थित असा मांडला जातो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं बियाणं शेतकऱ्यांना या पद्धतीनं ट्रेमध्ये भरून नुकसान न होईल अशा पद्धतीनं टेम्पोमार्फत पाठवलं जातं किंवा का बरेचसे शेतकरी त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार आमच्या नर्सरीवर येऊन बियाणं घेऊन जातात. हे त्या बियाणं तुम्ही बघू शकता, अतिशय उत्कृष्ट असं बियाणं, कुठेही यामध्ये तुम्हाला रोगट कांडी, किडकी कांडी दिसणार नाही. जरी एखादी असेल तरी आम्ही ती काढून टाकली जाते. सॉर्टिंग करून बियाणं अगदी व्यवस्थित शेतकऱ्यांना दिलं जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा दिवसेंदिवस खूपच चांगला मिळत आहे. म्हणजे अगदी आम्हाला दररोज जवळजवळ एक 15 ते 20 हजार कांडी आमची शेतकऱ्यांना कांडी लागण्यासाठी दिली जाते आणि सीड ट्रीटमेंट व्यवस्थित झाल्यामुळं पुढं अगदी ऊसाच्या भरणीपर्यंत कुठल्याही कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव अजिबात राहत नाही. तर अशा पद्धतीनं कीडमुक्त, रोगमुक्त असं मी जसं सांगतो त्या पद्धतीचं बियाणं मी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो आहे. तसेच रोपांचासुद्धा, चांगल्या रोपांचासुद्धा आम्ही शेतकऱ्यांना पुरवठा करतो आहे. आज आमच्याकडं 15012, 18121, 86032 आणि 10001 या जातीचे रोपं आणि कांडी बियाणं आम्ही बुकिंगप्रमाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. शेतकऱ्यांच्याकडनं आम्हाला थोड्याच कालावधीमध्ये मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल आणि मग आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी नेहमीच शेतकऱ्यांना धन्यवाद देतो, आपणालाही धन्यवाद देतो. नमस्ते, जय महाराष्ट्र.